प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी महाराष्ट्रातून संपूर्ण कानाकोपऱ्यातून आलेले सरपंच प्रतिनिधी आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ग्रामपंचायत अधिकारी आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उद्योजक म्हणून कार्यरत असणारे, सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणारे सर्वच मान्यवर प्रतिनिधी, या तुमचं सर्वांचं मी या ठिकाणी सरपंच सेवा संघाच्या वतीनं, महाराष्ट्रातील तमाम ग्रामसेवकांच्या वतीनं प्रथमतः हार्दिक अभिनंदन करतो. अहो, अभिनंदन तुमचं करतो आणि टाळ्या तुम्ही वाजवत नाही. विषय असा आहे की आज दिल्लीपासून गल्लीपर्यंत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींचा, अधिकाऱ्यांचा, कर्मचाऱ्यांचा आणि पुढाऱ्यांचा शासन स्तरावर वेगवेगळ्या पातळीवर सन्मान होत असतो. त्याचं कारण असतं की त्यांनी त्याच्या क्षेत्रामध्ये भरीव योगदान कामकाज केलेलं असतं. परंतु दिल्लीपासून गल्लीपर्यंत आणि महात्मा गांधींचं स्वप्न पूर्ण करणारे, स्वच्छ भारत घडवणारे, त्या भारताच्या ग्रामीण भागाच्या जडणघडीमध्ये कार्यरत असणारे आणि निस्वार्थी भावनेनं परमेश्वर रूपी समाजाचे, दीनदलित कष्टकरी समाजाचे अहोरात्र चोवीस तास तनमन धनाने जर कोणी सेवा ग्रामीण भागामध्ये करत असेल तर तो आमचा सरपंच आणि ग्रामीण भागात कार्यरत असणारा ग्रामसेवक चोवीस तास तनमन धनाने ग्रामीण जनतेची सेवा करत असतो. आणि सरपंच महोदय निवडून आल्यानंतर आपल्या विभागामध्ये, गावामध्ये, ग्रामपंचायतीमध्ये सक्षमपणे काम व्हावं, पाच वर्षामध्ये उल्लेखनीय कार्य व्हावं, हे समाजापुढे यावं, अतिशय तळमळीनं काम करत असतात. परंतु या कामाची दखल शासनाने घेणं खूप गरजेचं असतं. आम्ही स्वतः मी स्वतः भांडून राज्य स्तरावर, विभागीय स्तरावर, जिल्हा स्तरावर ग्रामसेवकांना पुरस्कार मिळाले पाहिजे, सन्मानार्थी झाले पाहिजे. तुमच्याही सरपंच संघटना त्या ठिकाणी भांडतात, सरपंचांनाही शासन स्तरावर सन्मान झाला पाहिजे. परंतु लोकमत वृत्त समूह जर सोडता राज्यस्तरावर सरपंचाचा सन्मान होत नाही. तर मी या ठिकाणी एकच मागणी करेन आणि मकरंद अनासपुरे सरांनाही सांगेन की महाराष्ट्र शासनाने याची दखल घेऊन सरपंचांना महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जिल्हा स्तरावर म्हणा, विभागीय पातळीवर म्हणा, राज्य पातळीवर सन्मानार्थी केलं पाहिजे, त्यांना पुरस्कार दिले पाहिजे. आज कोट्यावधी रुपयाची कामं सरकारच्या विना मोबदला, सरकारचं पैसे न घेता स्वतः श्रमदानाने आणि सामाजिक बांधिलकीतून, लोकांच्या उत्पन्नातून, लोकांच्या सहकार्याने लोकवर्गणी झाले करोडो रुपयाची कामं ग्रामीण भागामध्ये स्थायी स्वरूपाची निर्माण करण्याचं काम, प्रतिकूल स्थितीत अनुकूल स्थिती निर्माण करण्याचं काम सरपंच महोदय, ग्रामसेवक करतात. आणि त्यांच्या कार्याची दखल बाबासाहेब पावसे आणि त्यांची टीम घेत आहे. आज या ठिकाणी फार भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ सर्व विभागातून, मराठवाड्यातून या ठिकाणी सरपंच प्रतिनिधी आलेले आहेत. या टीमचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. तुमचं सर्वांचं मी या अभिनंदन करेन आणि ते विशेष करेन. योगायोगाची गोष्ट आहे की ज्येष्ठ अभिनेते मकरंद अनासपुरे सर यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होत आहे. मी कार्यक्रमाला येत असताना त्यामध्ये त्यांच्या काही क्लिप पाहिल्या की विहीर चोरीला गेली जेव्हा रोजगार योजनेची आणि ती त्यांनी वकिली बाजू मांडून त्या ठिकाणी कशा प्रकारचं प्रेझेंटेशन केलं चित्रपटामध्ये. सांगण्याचं तात्पर्य की पारदर्शकता योजनांमध्ये समाजामध्ये निर्माण झाली पाहिजे. त्यानंतर त्यांनी आरे देवाच्या ग्रामसेवकाची भूमिका केली आणि त्या भूमिकेमध्ये ग्रामसेवकांना प्रत्यक्ष विठुमाऊली भेटतात. अशा प्रकारचं इतकं पुण्यात्माचं काम सरपंच आणि ग्रामसेवकाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये घडतंय आणि या मान्यवर महोदयांच्या हस्ते तुमचा आमचा सन्मान झाला. निश्चितपणे तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन करतो आणि भविष्यात ग्रामसेवक आणि सरपंच पुन्हा एकत्रितपणे काम करूया आणि सुजलम सुफलम भारत, सुजलम सुफलम महाराष्ट्र निर्माण होण्यासाठी, ग्रामीण भागाची प्रगती होण्यासाठी आपण कार्यरत राहूया अशा प्रकारची प्रतिज्ञा करतो. तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.